कुख्यात डॉन अरुण गवळीला सर्वोच्च न्यायालयानं अखेर जामीन मंजूर केला आहे. शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसंडेकर हत्या प्रकरणात हा जामीन मंजूर करण्यात आलाय. तर गवळीला सुनावण्यात आलेल्या जन्मठेपेच्या शिक्षेवर अपील अद्यापही प्रलंबित आहे. वय आणि अपीलवरील प्रलंबित सुनावणीचा विचार करून गवळीला न्यायमूर्ती एम एम सुंदरेश आणि न्यायमूर्ती कोटेश्वर सिंग यांच्याकडून जामीन मंजूर करण्यात आलाय. अरुण गवळीनं जन्मठेप प्रकरणी आतापर्यंत सतरा वर्ष कारागृहात शिक्षा भोगली आहे. त्याचं वय सध्या शहात्तर वर्ष असून वयाचा विचार करून त्याला जामीन मंजूर करण्यात आलाय. खंडणी, आर्थिक लाभ आणि मुंबई, ठाणे आणि कल्याणमधील अनेक मालमत्ता हडप करण्यासाठी लोकांना धमक्या दिल्याचा अरुण गवळी आणि त्याच्या टोळीवर आरोप आहे. या प्रकरणी त्याच्या टोळीवर अनेक गुन्हे नोंदवण्यात आलेत. दक्षिण मुंबईमधील लालबाग, परळ, भायखळा, करी रोड, दगडीचाळ, सात रस्ता, माझगाव या भागात अरुण गवळीला मानणारा मोठा वर्ग आहे. सन दोन हजार चार साली दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून अरुण गवळीनं शिवसेनेच्या मोहन रावले यांच्या विरोधात लोकसभेची निवडणूक लढवली होती. तर त्यावेळचे राष्ट्रवादीचे नेते आणि अरुण गवळीचे भाचे सचिन अहिर सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यावेळी अरुण गवळीला ब्याण्णव हजार मतं मिळाली होती. शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसंडेकर यांच्या हत्या प्रकरणी कुख्यात गुंड अरुण गवळीला दोन हजार सात मध्ये अटक करण्यात आली होती आणि या प्रकरणात अरुण गवळीला जन्मठेपेची शिक्षा सुद्धा सुनावण्यात आली. मुंबईतील शिवसेनेचे नगरसेवक जामसंडेकर यांचं त्यांच्या भागातील सदाशिव सुर्वे नावाच्या इसमासोबत प्रॉपर्टीवरून वाद सुरू होता. त्यानंतर सदाशिवनं गवळीच्या हस्तकांमार्फत त्याची सुपारी दिली आणि त्यानंतर प्रताप गोडसेला गवळीनं या सुपारीची जबाबदारी दिली. या प्रकरणी आपलं नाव येऊ नये यासाठी नवे शूटर्स शोधण्यात आले होते. गोडसेनं या कामासाठी श्रीकृष्ण गुरव मार्फत नरेंद्र गिरी आणि विजयकुमार गिरी यांची निवड केली आणि या दोघांना अडीच अडीच लाख रुपये देण्याचं कबूल केलं आणि ऍडव्हान्स मध्ये वीस वीस हजार रुपये दिले. विजयकुमार गिरीनं अशोक कुमार जयस्वाल सोबत जवळपास पंधरा दिवस जामसंडेकरवर पाळत ठेवली. अखेरीस दोन मार्च दोन हजार सात रोजी संधी मिळताच जामसंडेकरच्या राहत्या घरी त्यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली.